संत शेकुबादादा महाराज देवस्थान शिरसवडी पेटकर आषाढी पायीवारी दिंडीचे रहिमतपूर व साप ग्रामस्थांच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. रहिमतपूर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी पोलीस ठाण्याच्या वतीने दिंडी चालकांचा सत्कार केला. दत्त मंदिरामध्ये भक्तिभावाने सर्व वारकरी भक्तगण, पोलीस जवान व ग्रामस्थांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. चहापाणी कार्यक्रमानंतर दिंडी सापकडे रवाना झाली. दरम्यान दरवर्षी संत शेकुबादादा महाराज पायीवारी दिंडीसाठी प्रसादाची सोय रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या वतीने केली जाईल, असा शब्द सचिन कांडगे यांनी दिला. साप ग्रामस्थांनी दिंडीच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूने रांगोळी काढली होती. दिंडी आल्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने दिंडीचे भक्तिभावाने उत्साहात स्वागत करण्यात आले. दिंडीत सहभागी झालेले वारकरी व भक्तगणांच्या प्रसादाची सोय ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. यानंतर दिंडी आंभेरीकडे रवाना झाली. बुधवारी रात्री दिंडी आंभेरी येथे मुक्काम करणार असून सकाळी पंढरपूरकडे रवाना होणार आहे.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम.